आता सर्वांचाच नवरात्रीचा उपवास सुरू आहे आणि नवरात्रीमध्ये तेच तेच उपासाचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी फक्त तुमच्यासाठी अगदी वेगळी आणि खायलासुद्धा कुरकुरीत, अजिबात तेलकटसुद्धा होत नाही. तर तुमचं सर्वप्रथम Jayshree Marathi recipeमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. इथं मी साबुदाणा घेतला एक वाटी आणि एक वाटी हा साबुदाणा आपल्याला 2 ते 3 मिनटं छान मंद आचेवर छान भाजून घ्यायचा, थोडा हलका फुलेपर्यंत, साबुदाण्याचा हलका कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा. एक साधारण 2 ते 3 मिनटं लागतात फक्त आपल्याला साबुदाणा भाजण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही 2 ते 3 मिनटं मी साबुदाणा भाजून घेतला. हलका साबुदाणा फुललेला आहे. त्यानंतर 1 ते 2 मिनटं आपल्याला साबुदाणा थंड करून घ्यायचा आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचा. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला छान असा बारीक साबुदाणा करून घ्यायचा. तर इथं छान मी असा मिक्सरमध्ये बारीक साबुदाणा करून घेतला. नंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आणि उकडलेला बटाटा घेतला मी 2, खिसून घ्यायचा. त्यानंतर 2 हिरवी मिरची बारीक कट करून घेतली, ती टाकून घेतली. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. कोथिंबीर तुम्ही उपासाला खात नसाल तर स्किप केली तरी चालते. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकला एक छोटी वाटी भरून, जिरा पावडर टाकला 1 चम्मच आणि उपासाचं मीठ टाकलं. यामध्ये जर तुम्ही कोथिंबीर आणि जिरा पावडर खात नसाल तर तुम्ही स्किप केलं तरी चालते. त्यानंतर पाणी न टाकता छान सर्व हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं. बटाटा मात्र खिसून घ्यायचा, कारण बटाटा जर आपण खिस करून टाकला तर कुठे कुठे बटाट्याचे काप राहू शकतात, त्यामुळे आपल्याला बटाटा खिसूनच घ्यायचा आहे. तर इथं पूर्ण छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्य. तर सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आणि एक छोटा छोटा गोळा बनवून घ्यायचा. आपण जसे कटलेट बनवतो तशा साईजचे आपल्याला हे कटलेट बनवून घ्यायचे. तर जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे तशा पद्धतीने थोडंसं हाताने प्रेस करून आपल्याला छान असं याचा कटलेट बनवून घ्यायचे किंवा एक लांबट असा गोळा बनवून घ्यायचा. तर अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा करून दाखवते. करताना थोडा हाताने प्रेस करायचा, जेणेकरून जास्त ढिल्ला राहणार नाही आणि तेलात टाकल्यानंतर सुटणार नाही. अशाच पद्धतीने आपल्याला सर्व कटलेट बनवून घ्यायचे. तर मी इथं बाकीचे सुद्धा बनवून दाखवत आहे. तर सर्व इथं मी कटलेट बनवून घेतले. त्यानंतर तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. तेल आपल्याला जास्त तापलेलं नको आहे, थोडं हलकं तेल तापलेलं असलं की यामध्ये आपल्याला पूर्ण कटलेट टाकून द्यायचे. जितके एका वेळेस बसत असतील तितकेच टाकून घ्यायचे. गॅसचा फ्लेम कमी ठेवायचा, हाय गॅसवर आपल्याला हे तळायचे नाही. जर तुम्ही हाय गॅसवर तळले तर आतून थोडे कच्चेच राहतील आणि बाहेरूनच फक्त थोडेसे कडक होतील. त्यामुळे छान मंद आचेवर आपल्याला हे 3 ते 4 मिनटं कटलेट तळून घ्यायचे आहे. अधूनमधून चम्मचने आपल्याला खालीवरी करून घ्यायचे, जेणेकरून सर्व साईड छान अशी लालसर तळते.
छान आपल्याला हे लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तर बघू शकता छान लालसर कलर आलेला आहे. एक परतन तळण्यासाठी कमीत कमी 2 ते 3 मिनटं नक्कीच लागतात. तर अशा पद्धतीने मी छान तळून घेतले. यासोबतच आपण नवरात्री स्पेशल बऱ्याच उपवासाच्या रेसिपी शेअर केल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. ते आतापर्यंत तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा. आणि हे कटलेट तुम्ही ग्रीन चटणीसोबत, दह्यासोबत, कशासोबतही खाऊ शकता. अगदी खूप छान लागतात आणि तुम्ही बघू शकता थोडेही तेलकट झालेले नाही. थोडं 2 मिनटं कमी गॅसवर तळायचे आणि नंतर मागून 1 मिनटं गॅसचा फ्लेम हाय करायचा. अशा पद्धतीने तळले की अगदी कटलेट तेलसुद्धा पकडत नाही आणि छान असे परफेक्ट कटलेट तयार होतात. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला पटकन एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटते अशाच एक नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.